येराळ राजा म्हणून या गावाचं नाव येरोळ ठेवले आणि या गंगाचं नाव येळ गंगा ठेवलं. तासा येणार एवढा प्रोग्राम केला बाबा, चोरसे किरत बडी बिन पंख उडला, एवढं महापाप केले, पण शेवटला भगवंताच्या ठिकाणी लय लावला, पाप तर गेलेच जळून, पण जगाला सगळ्याही उपाय करून ठेवलाय. याकरता आता बाबाचा आटपत आहे. हा बाबा आवरून येत आहे, हे इथे प्रोग्राम आपल्याला सांगितला आहे. म्हणून या ज्योतिर्लिंगापाशी या तळ्यामध्ये किंवा या परिसरामध्ये कोणी हे तेवढंच नाही त्या राजामुळे इथे सात पुऱ्या आहेत. ह्या जे काही दगड धोंडे चिरे निघत असेल तिथे सात पुऱ्या आहेत. इंद्रपुरी, गणेशपुरी, शंकरपुरी अशा मिळून सात पुऱ्या आहेत तिथे. हे जागा काही लहान सहान नाही, पण या यावानाच्यामुळे आणि तो प्रचार कमी झाला आणि त्या लोकांनी या स्थानाला दाबून टाकलाय. तर अशा रीतीने हे स्थान फार मोठं आहे. ते आपले शिवचे बाबा आहेत, त्यांनी फार उत्तम प्रकारे कोणत्या तरी ग्रंथातून वर्णन केलं, बाबाला तर काही आठवत नाही. आणि म्हणून सांगायचं की महाज्योतिर्लिंग आहे आणि हे काशी परीत गोभर जास्त आहे. काशी म्हणजे भागीरथी, इथे गंगा आहे. काशीमध्ये काशी विश्वनाथ आहे, इथे घृष्णेश्वर आहे. आता हे सर्व असल्यानंतर इथे जास्त काय ते तळ, म्हणून त्यांच्या बरोबरीच्या पेक्षा इथे ते तळ पावन असलेलं, म्हणून काशीपेक्षा आणि प्रोभाग क्षेत्र हे जास्त आहे असं मानतात लोक. याकरता या क्षेत्रावर आपण धाव घेऊन प्रपंचातून मुलाबाळाचा त्याग करून भगवत प्राप्तीसाठी पाच रोज अमृत प्याले हा आप मला एवढंच पाहायचंय.